पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि हाच पती जन्मोजन्मी मिळावा यासाठी नेहमी स्त्रियाच व्रतवैकल्य करतात. परंतु हीच पत्नी सात जन्मी मिळावी म्हणून सिंधुदुर्ग येथील काही पतींनी चक्क वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची विधिवत पूजा केली. सावित्रीने यमाची साधना करून सत्यवानाचे प्राण परत देण्यास भाग पाडले. तेव्हापासून पतीसाठी साधना करणाऱ्या अनेक सावित्र्या आपल्याला ठाई ठाई दिसतात. वर्षभरात अनेक कडक उपवास व्रते करून या सावित्र्या आपल्या पतीचे दीर्घायुष्य मागत असतात. 21व्या शतकात पोहोचलो तरी यात बदल झालेला नाही. काळ बदलला, स्त्रियांच्या समानतेच्या हक्काच्या चर्चा होऊ लागल्या, मात्र परिस्थिती बदलली नाही. याला छेड दिलाय तो सिंधुदुर्ग कुडाळमधील काही पती महाशयांनी. हीच पत्नी सात जन्मी मिळावी म्हणून त्यांनी स्त्रिया जशा वडाची पूजा करतात तशी विधिवत पूजा केली. सात जन्माच्या सहवासाबरोबरच त्यांनी पत्नीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना देवाकडे केली आहे. वटपौर्णिमेच्या आदल्या दिवसापासूनच स्त्रिया पूजेचे साहित्य गोळा करत असतात. वटपौर्णिमेला वडाची पूजा करतात. 5 प्रकारची फळे लागतात. या पतींनी स्त्रियांप्रमाणे सर्व साहित्य फळे गोळा करून देवाला साकडं घातलं आहे. दरवर्षी वटपौर्णिमेला वडाला 7 फेरे मारून हाच पती मिळावा म्हणून प्रार्थना करणाऱ्या पत्नीला आपणही पतीही आपल्या 7 जन्माच्या सहवासासाठी 7 फेरे मारताना पाहून स्त्रियांना फारच आनंद झाला आहे.
या विश्वातील सर्व स्त्रिया आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने वटवृक्षाची पूजा करून आपल्या पतीला चांगलं आरोग्य मिळावं, आयुष्य मिळावं यासाठी प्रार्थना करतात. 7 प्रदक्षिणा घालतात, त्या धाग्याने त्याला बंधन आणतात आणि वटवृक्षाची पूजा करून प्रार्थना करतात. त्याचप्रमाणे आम्ही आज पुरुष वर्गाने या सर्व समस्त स्त्रियांचं आरोग्य, आयुष्य चांगलं व्हावं म्हणून वटवृक्षाची पूजा केली.
पत्नी म्हणून आज ह्या वर्षी मिस्टर आले, त्यामुळे मला खूप बरं वाटलं, आनंद झाला. पण दरवर्षी कसं आम्ही नेहमीच फळं आणतो, पाच प्रकारची फळं आणून ते गोळा करायचं, पानं गोळा करायची. पण ह्या वर्षी ते मिस्टरांनी केलं, त्यामुळे मला खूप बरं वाटलं. आणि ते स्वतः येऊन त्यांनी वड देवाची पूजा केली. जन्मोजन्मी हीच पत्नी मिळावी म्हणून त्यांनी त्याच्याजवळ प्रार्थना केली. आम्हीच करतो दरवर्षी, पण ह्या वर्षी मिस्टरांनी केली, त्यामुळे जरा बरं वाटलं, खूप बरं वाटलं.